रायपूर छत्तीसगड येथील नेते अमित बघेल यांनी समाज माध्यमांवर सिंधी समाज आणि त्यांच्या देवतांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या निषेधार्थ आज दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजता Pachora शहरातील सिंधी समाज बांधवांनी Pachora पोलीस स्टेशन पर्यंत मोर्चा काढला व त्यांच्या या वक्तव्याचे जाहीर निषेध करणारे तसेच त्यांच्या फलकाला जोडे मारो आंदोलन करत पोलीस स्टेशन येथे निवेदन देऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करा अशी मागणी रवी केसवानी, रमेश शामनानी यांसह शेकडो सिंधी समाज बांधवांनी केली.
समाज बांधवांतर्फे जो निषेध करण्यात आला, त्याचं कारण काय?
अ, छत्तीसगडमध्ये रायपूरमध्ये अमित बघेल म्हणून हा एक व्यक्ती होता. या व्यक्तीने तिथे सिंधी समाजाचे आराध्य देवता श्री भगवान झुलेलाल अ, यांच्याबद्दल व अग अग्रवाल समाजाच्या अग्रसेन देवाबद्दल यांनी अपशब्द वापरले होते आणि अपशब्द वापरल्यानंतर त्यांनी खूप घाण घाण भाषेत त्यांनी अ, तिथे भाषण केलेलं होतं. त्यांचा निषेधार्थ आम्ही अख्ख्या भारतात, संबंध हिंदुस्थानामध्ये सिंधी समाज व अग्रवाल समाज यांनी निषेध केलेला आहे. त्या निषेधापोटी आज आम्ही पोलीस निरीक्षक साहेबांनी यांना केस करावं व असं पुढे कोणत्याही समाजाबद्दल त्यांनी असे अपशब्द वापरू नये या यासाठी आज Pachora पूज्य जनरल पंचायतचे सर्व सिंधी बांधव इथे निवेदन देण्यात आलेले आहे. व त्यांनी एक अ, हे बोलताना म्हणजे देवाबद्दल तर बोलले बोलले व त्यांनी एक सर्वात अ, चुकीचा शब्द असं वापरलाय की सिंधी पाकिस्तानी म्हणून. आम्ही सिंधी लोक हिंदुस्थानासाठी म्हणजे हिंदू आहे म्हणून आम्ही सिंध प्रांत, आमचे जा जमिनी, आमचे घर, आमचे सर्व दार सोडून, व्यवसाय सोडून आम्ही हिंदुस्थान हिंदू म्हणून आहे म्हणून हिंदुस्थानात आलो. आणि हे लोक आम्हाला आज पंच्याहत्तर वर्षानंतर बी, आणि तेव्हा पाकिस्तान जन्मलेला नव्हता, तेव्हा अखंड हिंदुस्थान होता, अखंड भारत होता आणि पंच्याहत्तर वर्षानंतर बी हे आमच्यावर आरोप करताय. आज आम्ही भारतात प्रत्येक गोष्टीत अग्रसेन आहे. आम्ही भारताच्या इन्कम टॅक्स मध्ये असो, जीएसटी मध्ये असो किंवा कोणत्याही करांमध्ये असो किंवा समाज बांधवांमध्ये प्रेमसाठी आमचा बांधव कधी कोणाशी काही करत नाही, पण तरी हे लोक असं वारंवार आम्हाला बोलत राहतात. त्या निमित्ताने आम्ही आज निषेध मोर्चा काढलेला आहे.
सभी भाइयों से यह विनती है पूरे शहर से, कैसे कि जैसा उसने सिंधी लोगों के बदल गलत बोला है, वो एकदम गलत है. क्यों कि ये जो फाड़नी हुई है, धर्म के ऊपर फाड़नी हुई थी. हम वहां के हिंदू थे तो हम इधर आए, इधर हिंदुस्तान के अंदर. जब हिंदुस्तान पाकिस्तान की फाड़नी नहीं हुई थी, हम चौदह अगस्त को वहां से आए, पंद्रह अगस्त को भारत को फाड़नी मिली, क्योंकि वो हिसाब से.
कि हमारे सिंधी लोगों का, जैसा बोला अभी हमारे रवि भो ने कि हमारा बहुत देश के अंदर वाटा है और वहां से आने के बाद में एक भी सिंधी हमारा कोई भी आतंकवादी नहीं, कुछ नहीं, देश के साथ एक निष्ठ करके रहे हैं और सिंधी लोगों का भारत के अंदर हर कार्य के अंदर सहभाग है और उनको सहयोग है। यू एस टी को इसको छोड़ के हर बात के अंदर, तो उसी तरह से बघेल को अटैक होना चाहिए या तो उसको बहुत बड़ी तरह से जितना होना चाहिए उसके सब पद रद्द करना चाहिए वहां के। भारत माता की जय, भारत माता की जय।
का बच्चा कर रहा है।
आयो लाल, आयो लाल, आयो लाल, जेको चवंदो झूलेलाल।
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.